छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे वारसदार कोण आहेत? छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्ताचे वारसदार सध्या कुठे आहेत? छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे राजकीय वारसदार हे फक्त शिवाजी महाराजांचं नाव घेतात, पुढं काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास महाराष्ट्रासमोर, देशासमोर, जगासमोर आलाय का? मग या वारसदारांना शिवाजी महाराजांच्या खऱ्या इतिहासाचं काही देणं घेणं आहे का? सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण कुठल्या दिशेने चाललंय? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्यायव्यवस्थेचा, राजव्यवस्थेचा प्रभाव असताना सुद्धा राज्यकर्ते फक्त कामापुरता शिवाजी महाराजांचं नाव वापरतात, नंतर काय? छत्रपती शिवाजी महाराज ही इतकी मोठी प्रेरणा आहे, देशाच्या प्रधानमंत्र्यांना सुद्धा निवडून येण्यासाठी छत्रपतींचा आशीर्वाद घ्यावा लागतो, तेव्हा प्रधानमंत्र्यांना जनता साथ देते. इतकी शिवाजी महाराजांची वैचारिक ताकद असताना सुद्धा आज शिवाजी महाराजांचे खरे वारसदार आम्हाला पाहायला मिळत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास आज महाराष्ट्रासमोर येत नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की तेहतीस कोटी देवाची फलटण बाद होते. इतकी ताकद छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका नावामध्ये आहे. पण ते शिवाजी महाराज, ते शिवाजी महाराजांचं संपूर्ण सैन्य दल, शिवाजी महाराजांचे सगळे गडकोट किल्ले, शिवाजी महाराजांचं संपूर्ण घराणं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभारामध्ये त्यांनी वापरलेले सगळं साहित्य, सगळे ऐतिहासिक साधन, संदर्भ आणि आजचा महाराष्ट्र याच्यामध्ये किती बदल आहे, किती बदल केला गेलाय, किती बदल घडवून आणलाय. कुठेच शिवाजी महाराज, कुठेच शिवाजी महाराजांचे मावळे? आज शिवाजी महाराजांचे निष्ठावंत मावळे मिळायला तयार नाहीत, शिवाजी महाराजांचे वारसदारांचं तर काय घेऊन बसलाय. पण मित्रांनो, या प्रमुख विषयाला हात घालत असताना एक वेगळा विषय मी आपल्या समोर घेऊन आलोय. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, इतर लोकांना पाठवत चला. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही हे आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
जास्तीत जास्त शेअर करत असताना नोटिफिकेशन ऑन करा आणि सगळ्यात महत्वाचं, नोटिफिकेशन ऑन करताना ऑल मध्ये ठेवा, म्हणजे प्रत्येक माझे व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. आपली नैतिक जबाबदारी आहे की खरी माहिती, सत्य इतिहास आणि रोखठोक मांडणी ही संतोष शिंदेची पद्धत आहे. ती आपल्यापर्यंत पोचवावी, पोचली पाहिजे, ती इतरांना समजली पाहिजे, यासाठी हा सगळा प्रपंच आहे. म्हणून पाठीशी राहा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज आज येणार नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज आज तुम्हाला आम्हाला प्रत्यक्ष भेटणार नाहीत. पण शिवाजी महाराजांनी जे काम करून ठेवलंय, शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे, ते संपूर्ण कार्य, तो संपूर्ण इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांची कार्यकर्तृत्वाची जी काही भगवी पताका आहे तुमच्या माझ्या हृदयामध्ये, आणि जोपर्यंत चंद्र सूर्य असेल, या पृथ्वीवर श्वास असेल, तोपर्यंत शिवाजी महाराज हे नाव त्याच ताकदीनं राहणार आहे. पण त्या शिवाजी महाराजांचा आज महाराष्ट्रामध्ये विचार करत असताना शिवाजी महाराजांना मानणारे भरपूर असतील, पण शिवाजी महाराजांच्या विचारांवर काम करणारी लोक कुठे आहेत? आज शिवाजी महाराज असते तर असं म्हणण्यापेक्षा शिवाजी महाराज आज तुमच्या माझ्यामध्ये आहेत. आपल्या प्रत्येक श्वासामध्ये शिवाजी महाराज आहेत. शिवाजी महाराज नसते तर आपलं काय झालं असतं, हा सुद्धा एक इतिहास आहेच की. परंतु शिवाजी महाराजांचा तो संपूर्ण वारसा आम्ही फक्त नावापुरतं वापरतो का? आम्ही फक्त स्वार्थपुरतं वापरतो का? काही मंडळी अशी आहे, शिवाजी महाराजांचं फक्त नाव घ्यायचं, आयुष्यभर जोगवा मागायचा, दोन रुपये कमवायचे, पण त्यांच्या विचारांचं काय? ज्यावेळेस शिवाजी महाराजांवर अर्थात त्यांच्या इतिहासावर चुकीची मांडणी होती, चुकीची लेखणी होती, चुकीचे पुस्तकं त्या ठिकाणी येतात, त्यावेळेस हीच शिवाजी महाराजांच्या नावावर जोगवा मागणारी मंडळी बोलत नाही, गप्प बसतात, कारण त्यांना भीती असते त्यांचं दुकान बंद पडण्याची. शिवाजी महाराजांना खरा धोका कुणी जर दिला असेल तर ते इतिहासकारांनी दिला. शिवाजी महाराजांना खरा इतिहास धोका कुणी दिला असेल, कथा कादंबऱ्या नाटक काढणाऱ्यांनी दिला. शिवाजी महाराजांचा खरा इतिहास मांडण्याची हिंमत त्यांनी दाखवली नाही. नेहमी कपोकल्पित आणि त्यांना सोयीचा वाटेल. शिवाजी महाराजांना दोन फ्रेम मध्ये ठेवलं गेलं, दोन विचारांमध्ये वाटलं गेलं, पण शिवाजी महाराज हे एक नाव सगळ्या विचारांमध्ये जाऊ दिलं नाही. परंतु शिवाजी महाराज या सगळ्यांपेक्षा फार ग्रेट आहेत. शिवाजी महाराज समजून घेणं गरजेचं आहे. इतिहासातले प्रसंग असतील, त्यांचा संघर्ष असेल, गडकोटांची उभारणी असेल, आरबार दलाची निर्मिती असेल, घोडदळाची असेल, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सगळ्या जातीची आणि धर्माची माणसं होती. सगळ्यांना शिवाजी महाराज गुन्ह्या गोविंदाने ठेवत होते. शिवाजी महाराजांसोबत जे मावळे होते ते लाखो करोडोच्या संख्येने नव्हते, मुठभर मावळ्यांना घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली. आजचे राज्यकर्ते काय करतात? शिवाजी महाराजांचं नाव घेतात, कारण शिवाजी महाराज म्हटलं सगळ्या जाती धर्माची लोक एकत्र येतात. ब्रँड आहे शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांवर प्रत्येक जाती धर्माचा, राज्याचा, परदेशातला माणूस सुद्धा प्रेम करतो, लिहून ठेवलंय त्यांनी. शिवाजी महाराजांपेक्षा तुम्हाला आम्हाला कुणीही मोठं नाही, पण शिवाजी महाराजांना नेहमी संकुचित पद्धतीनं मांडलं जातं. म्हणून मी शोध घेतोय शिवाजी महाराजांचे खरे वारसदार कोण आहे. राजकारणामध्ये शिवाजी महाराजांचा वापर होतो सोयीनं, मतासाठी, आपल्या आपल्या परीनं. मी शिवाजी महाराजांचा एक शिवप्रेमी आहे, त्यांच्यावर प्रेम करणारा माणूस आहे. याचा अर्थ मी इतिहास संशोधक आहे का? अजिबात नाही. माझं काम काय? माझ्या राजाचं जिथं जाईल तिथं सन्मानाने नाव घेणं, त्यांच्या विचारांचा जागर करणं, त्यांच्या विचारांवर काम करणं. आज असं प्रत्येक शिवप्रेमीनं करणं गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेस समाजकारण येतं, ज्या ज्या वेळेस राजकारण येतं, त्या त्यावेळेस महाराजांच्या नावाची चर्चा होती, त्यांच्या इतिहासाची चर्चा होती. आज राज्याचा राज्यकारभार, देशाचा राज्यकारभार खरं तर शिवाजी महाराजांच्या विचाराने झाला पाहिजे. पाठ्यपुस्तकात सगळीकडे शिवरायांचा खरा इतिहास शिकवला गेला पाहिजे. होत नाही तसं. आमचीच लोक सत्तेमध्ये येतात, अगोदर त्यांना फार प्रेम असतं, नंतर प्रेम त्यांचं विरळून जातं. हे का होतं? आज रक्ताच्या वारसांपेक्षा विचारांच्या वारसदारांची महाराष्ट्राला खरी गरज आहे. शिवाजी महाराजांच्या रक्ताचे वारसदार त्यांचं काम करतील, तो त्यांचा वारसा आहे. पण विचारांचे वारसदार हजारो करोडो या जगाच्या पाठीवर कुठेही असू शकतात. विचारांचे वारसदार घडणं गरजेचं आहे, कारण विचार तो व्यक्ती जरी प्रत्यक्षात हयात नसला, विचार हे कायमस्वरूपी जिवंत ठेवण्याचं काम ते वैचारिक वारसदार करतात. पण तसं होताना दिसत नाही. तसं होताना आम्हाला का दिसत नाही? त्याला आमचं राजकारण कारणीभूत आहे, आमचं समाजकारण कारणीभूत आहे. आणि सध्या एक ट्रेंड निर्माण झालाय. छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा कुठलेही राष्ट्रपुरुष असतील, महापुरुष असतील, समाज सुधारक असतील, संत असतील, जातीमध्ये विभागले गेलेत, धर्मामध्ये विभागले गेलेत. त्यांचं खरं कुणी घ्यायलाच तयार नाही आणि घेतलं तरी त्या त्या जातीनं प्रायव्हेट लिमिटेड कंपनी काढून टाकली.
आज शिवाजी महाराजांना एक ठराविक वर्गच त्या ठिकाणी स्वीकारतो का, तो त्यांचंच पाहतो का, असं काही नसतं. सगळ्या महापुरुषांचं काही नाही, त्यांनी समाजासाठी केलंय हे आम्हाला कळायलाच मार्ग नाही. हे बदलायचं असेल तर काय करावं लागेल? मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे वारसदार आज जर शोधायचे असतील तर ते विचारांचे वारसदार शोधणं गरजेचं आहे. आज विचारांच्या वारसदारांची गरज आहे. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये शिवाजी महाराजांच्या विचारांचा माणूस जर बसला आणि तिथं जर तो प्रेरणादायी काम करू लागला, मला असं वाटतं अन्याय अत्याचार तर सोडा, हिंमत सुद्धा कुणाची होणार नाही. शिक्षा सुद्धा तशीच करायची, शासन सुद्धा तसंच करायचं आणि न्याय सुद्धा तसा द्यायचा, हे शिवाजी महाराजांनी शिकवलंय. आज महाराष्ट्राला कशाची गरज आहे? आज माणसाला कशाची गरज आहे? आज स्त्रियांना कशाची गरज आहे? मुलाबाळांना कशाची गरज आहे? तर त्यांना प्रेरणा अपेक्षित आहे. शिवाजी महाराज एक प्रेरणा पुरुष आहेत, एक युगपुरुष आहेत, एक कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक आहेत. त्यांच्याकडून, त्यांच्या विचारातून लोकांना अपेक्षा आहे. आज वारसदार जर आपल्याला पाहिजे असतील तर त्या विचाराने घडले पाहिजेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये, साहित्यामध्ये, चित्रपटांमध्ये शिवाजी महाराजांवर वेगळी वेगळी, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल वेगळी वेगळी जर चांगल्या कथा तयार झाल्या, चांगले चित्रपट येऊ लागले, चांगले पुस्तकं आले, प्रेरणादायी एक शिवाजी महाराज म्हणजे एक मॅनेजमेंट गुरु आहेत. शिवाजी महाराज एक खरंच या भारताचं वैभव आहे की शिवाजी महाराज महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जन्माला आले. शिवाजी महाराज या भारताचे नागरिक होते, ही गोष्ट काही सामान्य नाही. इंग्रज सुद्धा शिवाजी महाराजांसोबत समोर वाकून त्या ठिकाणी बोलायचे, ताकद होती. आज मावळे तसे घडणे गरजेचं आहे. राज्यकर्त्यांनी शिवाजी महाराज नाव घेतलं, सत्तेमध्ये आले, पण आज त्याच राज्यकर्त्यांना शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर व्हावा यासाठी सुद्धा पाठपुरावा केला पाहिजे. राज्यकर्त्यांची चूक नाही, समाज तसा झालाय. आज समाज सुद्धा खोबरं तिकडं चांगभलं करत चाललाय, पैशावर मतं विकायला लागला. शिवाजी महाराज जर समजून घ्यायचे असतील, शिवाजी महाराजांचे वैचारिक वारसदार व्हायचं असेल तर लोकशाही बळकट करण्यासाठी आपण आपली मतं विकायची का? आम्ही कसले शिवाजी महाराजांचे मावळे, आम्ही कसले शिवाजी महाराजांच्या कुळातले, जातीतले, राज्यातले, विचारांचे, हे सगळं. पण ते कसं रोज वेगळे वेगळे पक्ष बदलत चाललेत. याला नेता आणि कार्यकर्ता म्हणायचं का? विचारधारा बदलत चालले स्वार्थासाठी. असे वारसदार होऊ शकत नाही. निष्ठा महत्वाची. आपल्या नेत्यावर, आपल्या विचारांवर, जसं आपण आपल्या राजावर प्रेम करतो तसंच आपल्या विचारांवर पण असलं पाहिजे. हे सगळं बदलत चाललंय. मला असं वाटतं आज जर वारसदार घडवण्याची गरज असेल, आज जर वारसदार घडले पाहिजे असं वाटत असेल तर शिवाजी महाराजांना ते अपेक्षित आहे. आज जर शिवाजी महाराज आले तर ते काय सांगतील? शिवाजी महाराज सांगतील, माझी लढाई ही ढाल तलवारीची होती, ती आता कालबाह्य झाली. भारतीय संविधानाच्या चौकटीत तुम्ही आम्ही राहतो, लोकशाहीमध्ये तुम्ही राहताय. शिवाजी महाराज जर आज आले तर एवढंच सांगतील, आज पाच सत्ता महत्वाची आहेत, पंचसूत्री महत्वाची आहे. त्यावेळेस गडकोटासाठी आम्ही लढायचो, स्वराज्यासाठी लढायचो, आमच्या सत्ता त्यावेळेस त्या होत्या. शिवाजी महाराज सांगतील आज बदलल्यात, आज प्रशासनगड तुमच्या ताब्यात पाहिजे, प्रशासकीय सत्ता तुमच्या ताब्यात पाहिजे, म्हणून तुमची मुलं प्रशासनात गेली पाहिजे, युपीएससी एमपीएससीच्या माध्यमातून अधिकारी झाली पाहिजेत, त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. म्हणून प्रशासनगड ताब्यात घ्या, अर्थगड ताब्यात घ्या. छत्रपती शिवाजी महाराज सांगतील दुसरा गड तुम्ही ताब्यात घ्या, अर्थसत्ता स्वतःच्या ताब्यात ठेवा, अर्थगड जिंका. तुमच्या बँका असल्या पाहिजेत, तुमच्या डोक्यामध्ये पैशाविषयी किंवा आर्थिक नियोजनाच्या वेगळ्या वेगळ्या संधी असल्या पाहिजेत. आज आर्थिक घडामोडीमध्ये सुद्धा तुमचा वाटा असला पाहिजे, म्हणून अर्थगड ताब्यात घ्या. सगळ्यात महत्वाचा तिसरा गड म्हणजे प्रचार प्रसार माध्यम गड. आज तुमचे अँकर असले पाहिजे, तुमच्या प्रत्येक चॅनलमध्ये तुमची लोक असली पाहिजेत, तुम्ही बातम्या सांगितल्या पाहिजेत, तुम्ही बातम्या दिल्या पाहिजेत. तुमची वेगळी वेगळी इलेक्ट्रॉनिक्स असतील किंवा प्रिंट मीडिया असेल, तुमचं असलं पाहिजे. प्रचार प्रसार माध्यमात तुमची चुनचुनीत पोरं त्या तो प्रचार प्रसार माध्यम गड तुम्ही ताब्यात घेतला पाहिजे. सगळीकडे तुमचा बोलबाला पाहिजे. चित्रपट आणि इतर क्षेत्रामध्ये सुद्धा त्या सगळ्या प्रसिद्धी माध्यमामध्ये त्या गडामध्ये तुमची लोक असली पाहिजे. सगळ्यात महत्वाचा चौथा गड म्हणजे धर्मगड, धर्मसत्ता. आज आहे का? आम्ही जन्मल्यापासून मरेपर्यंत दुसऱ्याच्याच ओंजळीनं मम म्हणण्यातच आमचं आयुष्य गेलं. धर्मसत्ता आमच्या ताब्यात आहे का? आम्ही लोकाभिमुख आहोत का? आम्ही आमच्या धर्माची चिकित्सा करतो का? आम्हाला धर्माचा अभ्यास माहिती आहे का? थोतांडच आम्ही करत आलोय, कर्मकांड किंवा बुवाबाजीतच आमचं आयुष्य चाललं. तुम्ही अशा पद्धतीनं माझे वारसदार होणार का, हे शिवाजी महाराज विचारतील. म्हणून तुमचा जो धर्म आहे तो अत्यंत स्वच्छ आणि चांगला असला पाहिजे. तुम्ही त्याचे वारसदार आहात, म्हणून धर्मसत्ता सुद्धा ठराविक व्यक्तीच धर्मापीठावर बसू शकतात, तुमचं काय? या सगळ्याची चिकित्सा करून धर्मसत्ता तुम्ही सुद्धा बळकावली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं राजसत्ता, मंत्रालय गड असेल किंवा संसद भवन गड असेल, इजिप्त पाचवा महत्वाचा आहे. सत्तेत तुम्ही असले पाहिजे, सत्तेचे वाटेकरी तुम्ही असले पाहिजे. अर्थात राजसत्ता, राजगड तुमचा असला पाहिजे, तरच तुम्ही लोकांची कामं करू शकता. सत्ता असल्याशिवाय काहीच होऊ होऊ शकत नाही. सत्तेशिवाय शहाणपण नसतं. जे हे सगळं चालवायचंय त्याला सत्ता अपेक्षित आहे. सत्तेचे वाटेकरी होण्यासाठी संघर्ष करा, करिअर म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करा, तर शिवाजी महाराज सुद्धा म्हणतील की तुम्ही माझे वैचारिक वारसदार आहात. म्हणून ते वारसदार शोधणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं काम करणं गरजेचं आहे. उगाच आपण एकमेकांना फसवून चालणार नाही. शिवराय आज येणार नाहीत, कारण त्यांचीच प्रेरणाच एवढी मोठी आहे. त्या प्रेरणेतून आपण शिवाजी महाराज हे नाव, तो विचार जिवंत ठेवणं गरजेचं आहे. आपोआप आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकतो आणि एक चांगले वैचारिक वारसदार या महाराष्ट्राला अभिप्रेत आहे. तरच आपला महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र, परिवर्तनवादी महाराष्ट्र म्हणून ओळखला जाईल. ती ओळख आपल्याला तशीच ठेवायची आहे. जय शिवराय. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन ऑन करून ऑल करा. धन्यवाद.